आपल्या किचनमध्येच एक असं सुपर फ्रूट आहे जे आपलं आरोग्यच बदलून टाकू शकतं. कधी विचार केलाय? हो, आज आपण बोलणार आहोत याच एका सहज सोप्या पण गुणांनी ठासून भरलेल्या फळाबद्दल आणि ते फळ म्हणजे आपलं लाडकं लिंबू. कधीकधी वाटतं ना की चांगल्या आरोग्यासाठी महागडी सप्लिमेंट्स किंवा औषधं लागतात, पण काय वाटेल जर कळलं की याचं रहस्य आपल्या किचन काउंटरवरच आहे? हो, अगदी खरंय. चला तर मग लिंबामध्ये दडलेल्याच या अद्भुत शक्तीचा शोध घेऊया. हे काही आजचं नाहीये, अक्षरशः शतकांपासून आपल्या पूर्वजांना लिंबाचे हे चमत्कारिक गुण माहीत होते. इतकंच काय, वेदांमध्ये तर त्याचा उल्लेख पवित्र फळ असा आहे आणि आजही बघा, आपल्या स्वयंपाकघरात त्याला किती महत्वाचं स्थान आहे. चला तर मग सगळ्यात आधी आतून सुरुवात करूया. पाहूयात की हे छोटंसं दिसणारं लिंबू आपल्या शरीराला आतून कसं निरोगी आणि मजबूत बनवतं. ही एक मोठी इंटरेस्टिंग गोष्ट आहे, ऐका. लिंबू चवीला कसं लागतं? आंबट, बरोबर? म्हणजे ते ॲसिडिक आहे. पण गंमत म्हणजे ते आपल्या पोटात गेल्यावर त्याचा प्रभाव मात्र अल्कलाईन म्हणजे अल्कधर्मी होतो आणि हाच गुणधर्म आपल्या शरीरातलं ॲसिड अल्कलीचं बॅलन्स सांभाळायला मदत करतो. सोप्या भाषेत सांगायचं तर आपला रक्तप्रवाह निरोगी राहतो. ज्यांना नेहमी पोटाच्या समस्या असतात त्यांच्यासाठी तर लिंबू म्हणजे अगदी जवळचा मित्रच आहे. कसं? तर हे आपलं लिव्हर म्हणजे यकृत, त्याला पित्त तयार करायला मदत करतं. यामुळे होतं काय की अपचन आणि बद्धकोष्ठतेसारख्या त्रासांपासून आराम मिळतो. आणि एवढंच नाही, ते पित्ताचा घट्टपणा कमी करतं, ज्यामुळे गॉल स्टोन्स म्हणजे पित्ताशयात खडे होण्याचा धोकाही कमी होतो. आणि हा जो वापर आहे ना लिंबाचा, तो काही नवीन नाहीये. हा पिढ्यानपिढ्या चालत आलेला आहे. आपण आधी बघितलंच, वेदांमध्ये त्याला पवित्र फळ म्हटलंय. इतकंच काय, प्राचीन भारतात चरकांसारख्या महान वैद्यांनी सुद्धा याचा औषधी वापर केला होता. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे आजचं मॉडर्न सायन्ससुद्धा या सगळ्या पारंपरिक ज्ञानाला दुजोरा देतंय. आता ही जी संख्या स्क्रीनवर दिसतेय ना, ती पाहून कदाचित धक्का बसेल. तब्बल तेहतीस, हो, तेहतीस प्रकारचे कॅन्सर प्रतिरोधी घटक संशोधकांना लिंबामध्ये सापडले आहेत. यात लायमोनिन ऑइलसारखे इतके पॉवरफुल घटक आहेत की ते कॅन्सरच्या पेशींशी लढायला मदत करतात. ज्यांना डायबिटीज आहे त्यांच्यासाठी तर लिंबू खरंच एक वरदान ठरू शकतं. रक्तातील साखर नियंत्रणात ठेवायची असेल तर काही सोपे उपाय आहेत. जेवणाआधी थोडं खडे मीठ घालून लिंबू पाणी प्या किंवा मग आपल्या रोजच्या जेवणात म्हणजे डाळ भाजीत, सॅलेडवर, ग्रीन टीमध्ये लिंबाचा रस पिळा. किती सोपं आहे.
लिंबाचे फायदे इथेच संपत नाहीत. त्यात भरपूर व्हिटॅमिन सी असतं, जे आपली रोगप्रतिकारशक्ती एकदम मजबूत करतं. त्यातल्या सायट्रेटमुळे किडनी स्टोनचा धोकाही कमी होतो. आणि हो, हवामान बदललं की घसा खवखवायला लागतो ना, तेव्हा तर लिंबू आणि मधाचं मिश्रण म्हणजे अगदी रामबाण उपाय आहे.
बरं, हे तर झालं शरीराच्या आतल्या आरोग्याबद्दल. आता जरा बाहेरून बघूया. म्हणजे आपल्या त्वचेसाठी आणि केसांसाठी लिंबू कसं फायदेशीर आहे ते पाहूया.
कोणाला नाही वाटत की आपली त्वचा चमकदार असावी? तर मग ऐका, लिंबू म्हणजे एक नैसर्गिक चमत्कारच आहे. त्याचे जे नैसर्गिक ब्लीचिंग गुणधर्म आहेत, ते काळे डाग कमी करतात. त्याचे अँटीबॅक्टेरियल गुणधर्म मुरुमांना दूर ठेवतात आणि त्यातलं व्हिटॅमिन सी तर अँटी एजिंगचं काम करतं, म्हणजे सुरकुत्यांपासून आपलं संरक्षण होतं.
आणि आता एक खास गोष्ट. आपण सहसा लिंबाचा रस वापरतो आणि साल फेकून देतो, बरोबर? पण असं करू नका, कारण या सालीमध्ये टँजरेटिन नावाचा एक जबरदस्त घटक असतो आणि हा घटक पार्किन्सनसारख्या मेंदूच्या गंभीर आजारांपासून संरक्षण देऊ शकतो असं म्हटलं जातं. याशिवाय केसातला कोंडा कमी करायचा असेल किंवा अचानक दात दुखायला लागला तर तात्पुरता आराम मिळवण्यासाठी लवंग आणि लिंबाच्या रसाचा वापर करण्याची एक पारंपरिक पद्धतसुद्धा आहे.
बरं, आता हे सगळे फायदे ऐकून प्रश्न पडला असेल की याचा रोजच्या आयुष्यात वापर करायचा तरी कसा? चला, आता काही अगदी सोपे आणि प्रॅक्टिकल मार्ग बघूया.
ज्यांना वजन नियंत्रणात ठेवायचंय त्यांच्यासाठी लिंबू खूपच प्रभावी आहे. तीन सोपे मार्ग आहेत. एक, दिवसाची सुरुवात कोमट पाण्यात लिंबाचा रस, थोडी काळी मिरी आणि मीठ घालून करा. हे मेटाबॉलिझम वाढवतं. दोन, लेमन टी प्या, याने चरबी जाळायला मदत होते. आणि तीन, सगळ्यात सोपं, आपल्या सॅलडवर किंवा भाज्यांवर लिंबाचा रस पिळा.
आणि परत एकदा आठवण करून देतो, साल फेकून देऊ नका, कारण या सालीमध्ये पेक्टिन नावाचा जो घटक असतो ना, तो वजन कमी करण्यात खूप महत्वाची भूमिका बजावतो. आता फायदे तर खूप झाले, पण प्रत्येक गोष्टीच्या दोन बाजू असतात. लिंबाचा वापर करताना थोडी काळजी घेणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. तर चला, आता यावर एक नजर टाकूया.
सर्वात पहिलं, त्वचेवर लिंबाचा रस थेट लावण्याआधी एका छोट्या भागावर पॅच टेस्ट नक्की करा, कारण त्याच्या ॲसिडिटीमुळे जळजळ होऊ शकते. दुसरं, चेहऱ्यावर लिंबू लावल्यावर थेट उन्हात अजिबात जाऊ नका. आणि तिसरं, दातांच्या आरोग्यासाठी लिंबू थेट चोखू नका, नेहमी पाण्यातून किंवा जेवणातून घ्या, म्हणजे दातांचं इनामल सुरक्षित राहील.
आणि ही एक अत्यंत अत्यंत महत्वाची सूचना आहे, कृपया लक्ष देऊन ऐका. आपण घसादुखीसाठी लिंबू मधाच्या मिश्रणाबद्दल बोललो, पण एक वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांना मध कधीही कोणत्याही परिस्थितीत देऊ नये. यामुळे बोटुलिझम नावाचा गंभीर धोका निर्माण होऊ शकतो. ही गोष्ट अजिबात विसरू नका.
मग प्रश्न उरतो की त्वचेवर लिंबू लावताना विशेषतः कोणी जास्त काळजी घेतली पाहिजे? तर उत्तर सोपं आहे. ज्यांची त्वचा मुळातच कोरडी किंवा खूप संवेदनशील आहे किंवा ज्यांना एक्झिमासारखा त्रास आहे, त्यांनी त्वचेवर लिंबाचा थेट वापर टाळलेलाच बरा.
तर मग आता या सामान्य दिसणाऱ्या लिंबाची ही सगळी असामान्य रहस्य आपल्या सगळ्यांना माहीत झाली आहेत. आता खरा प्रश्न हा आहे की आपल्या रोजच्या आयुष्यातल्या या सुपर फ्रूटची शक्ती आपण कशी वापरणार आहोत? यावर नक्की विचार करा.